नाही हो, आरके मागे फारच आहे नांगत होस तुम्ही. वाव, मुझे पता नहीं था. दोस्ता रहो,
या टाकत ठेवतास ना मग. हलका हलका आता वारायला
दोस्ता रहो. या आता वडापाव मी यांचे देऊ ते ना, मी त्या आरकेला नाही जाय. हाव, तर आरकेला नाही जाय.
चांगला हा राजा वडापाव.
ये डोंगराला
ये
तो नाका डोंगर कसा मस्त दिसायचा तरी पण काला काला दिसत आहे. तो एक वरी जरा अख्खा अंगाला आहे, अंगाला तर काला काला.
हवा कुठे हिंडत होती तो?
वाट आहे ना, पण तो तिकडची वाट आहे ना, तर मार घेरण आहे त्या तिकडची.
आरके ना, आरके अख्खे वाटा मा तिकडचे आरके होते भोकाडाची नाही बरोबर ते काढत आहे खंडी बसा.
गाडी लगे तिकडे जाय. हा, तिकडे लगे.
नाही, ते ठोंबरे लगे गाडी जाई.
झिरो डाऊन पेमेंट करायची इकडे.
लावायची गाडी मित्रा हो, ही गाडी लावायची जागा.
आमच्या गाडी फसिंगला.
चला उतरा तर मित्र, हो आता आपल्या इथं तिकडे
वडापाव आख पाखड सीना.
गाडी लावायची जुगाड कर ना काहीतरी दगड बिगड आण. असा दगड ना होतो.
कुठे लावायची गाडी त्याथे?
इकडे कुठे लावा जरा. नाही बरोबर.
गाडी सरप्राट.
ते आमच्या गाडीवाला इकडे चालला आहे ना, ना दोघं आलं का नाही रे?
नाही.
ते आमच्या दोघं माणूस आलं. ये ना पटापट.
अरे जास्ती रेस होय. अरे घेत नाही पडत. वाट लागली, शूटिंग घेत असा ना मी घेतो.
काय वाट लागते. ही होंडाची गाडी आहे, 5.5 लाखाची होंडाची गाडी.
आखा ताल घालवला माझ्या तुम्ही. घेरेच येणार पाच असा ना 32 फीट.
त्यांचं स्वागत आहे.
त्यांचं स्वागत आहे आमच्या ब्लॉग मा.
पण काय सांगायचा हो ते.
लावून टाक तिकडे. दिला मी सायकल.
ए पण तुम्ही तिघे जातोस का नाही अरे?
बरोबर सर.
याला सांगला मी.
मी मग तसं डायलॉग मारन ना.
हा, मी तसं नाही बोलतो, तुला सांगायला लागला. काय रे मच्छर का नाही?
होंडाची सायकल आहे ते खरं तसं, पण काय जण कोणते फटीन गाडी करेल ते हो नाही समजा.
हो सांगायला लागला. नाही तर 5 लाखाचं नुकसान होणार रे.
5 लाखाचं नुकसान होईल.
ना वरती दिसत आहे ना गाडी.
काय पंप तसेच ठेवू काय?
पंप का पंप सायकल सायकल दिसत.
ए म्हणाले
त्याचा फायदा ही फायदा हो जाएगा ना रे.
पंप वहां रखेगा.
ये हवा कोण ठेवा पाहिजे होती आपण?
पेट्रोल के साथ गाड़ी फ्री मिल जाएगी.
अरे नाही रे, कोणी घेऊन तुला घेऊन पडेल तर आपले रोज घेऊ.
बकरीचा ना बकरा तुम्ही खा.
आता होंडाची गाडी आहे का काय?
तर बकरा आम्हीच खान ना.
तो बकरा सा माहिती आहे नाही काय करते सायकलवाल्याने.
ए अशी सांगत का इकडे सांगा बेलकडा फार राहत हा.
मला तर एक हा दिसत.
न भेटला तर पाठी लागून धरजास.
बेलकड असा चावत हा, पण डेंजर चावत हा.
पण केलं जावात.
इकडे सांगा, वेगळीच सांगा, बेलकडा राहत हा.
तिकडे कसबा पिकीला हा, ई बा.
मला तर काय बारकं भेंडी असं दिसले.
चांगली आला आहे.
मस्त डायरेक्ट मारून मरतो.
घे घे घे.
पाणी तर फार पडला.
पण इकडे काय जराक ना पण.
जराक नाही इकडे पडला, म्हणजे इकडे तर ओहल्याला पूर.
गाडी सामान नव्हती जाई, पण इकडे पडेल ना बा. जागामध्ये फक्त यो ओलावा गेलो इकडे. ये नाही, इसमें जाएगा.
तर जायचा.
काय?
इसमें जाएगा क्या इसमें जाएगा?
किसमें जाएगा?
किसमें जाएगा?
इसमें इसमें आके.
हाँ.
अरे तुम्ही इकडच्याच आदिवासी माणूस ना, माहित नाही तुम्हाला?
हाँ, इसमें जाएगा.
आम्ही आदिवासी माणूस आहोत, तर कशा कशाला. ये देखो, आजू बाजू में जंगल है, वाघ बाघ नहीं होता है.
वाघ किधर नहीं आता है. हमारे जंगल पे वाघ नहीं रहता है. मरायचं म्हणा तर ते.
<laughs> यो त्याचा फार मोठा फॅन आहे वाटतं मला तर.
तो काय कसा हा तो दोस्तर मला तर नको असं नाही सांगत.
यो नागा थस तुम्ही दोस्तार हो.
तर आम्ही उभाच चाललो. राजेंद्र तर हा हू करत आहे.
हे पण तू मस्त आलास ना.
देख सकते हैं, उधर पानी आया है, उधर मौका है.
हा.
वो इधर धबधबा भी है. पहला
तो गाईस, हे सगळ्यात माग
शहरी माणूस.
शहरी माणूस आहे आमचा.
माझी तर आतड्या खालती वरती लागली.
चला मित्र, मित्र, डोंगर तर आला आहे.
हा.
वा वा, ते बारीक दिसत होते आमची साला घर असं कोणा दिसत आहे? बेसीत.
पहिला ते आगत मस्त सांगला होता.
तुझ्या पहिला चांगलाच वा वा काय नजारा आहे.
वा वा, क्या नजारा है.
पोटात दुख.
इधर वाकले कितने वाटा दिखे, कौन सी वाकली
तुम्ही नांगत हवं सामे वाले वरचा. हे आरके गेल्यावर तिकडची पडेल.
हा. ते पडेल.
इधर भी धबधबा है.
अक्षय कोणी का गेले रे?
गेल्यावर आरके दोघं, आरके ना दोघं इकडे पडत हिंडत.
ते पडेल लक्ष्मी म्हणून. मी नाही पडेल, लक्ष पडेल तो.
गेल्या वर्षी दिले म्हणजे हमारा बहुत ही अच्छा होगा.
तो पडेल असं काय पड ना, गपचूप असणार तो.
ये धबधबा अच्छा है.
आईला आरके ब्रँड आहे ना.
धबधबे के नीचे
ना तुम्ही नांगत असं ये आदिवासी माणूस पण सगळ्यात माग. हा, यो पुढा आहे रे एक. ए ना इकडे खत
ये BMW खाने कहते हैं 20 लाख.
ब्रँड व्ह्यू आहे, ब्रँड व्ह्यू.
सगळ्यात ब्रँड व्ह्यू आहे रे.
तो डोंगरात वाड आहे.
अजून अजून ये इधर वाट है.
सर, हम मुंबई से निकले थे कोल्हापुर कब आए?
हाँ, मेरे बाप का कोल्हापुर में बहुत बड़ा बंगला है.
हम साला कहाँ सॉफ्टवेयर
ए, ये समझ ना इकडे पाच ना साईडला साईडला.
तुम चले पहाड़ में, हम चले पहाड़ में. देख सकते हो वाला. हम बात सीख सकते हैं क्या?
Oh my God.
ये वडापाव धर.
एवढा मोठा नाही आले, पाण्याच्या बाटल्या घ्या सांगत.
बारीक पोर तसं मला दिला. ये वडापाव.
आलो गाईस, मस्त चढलो सांगा ना नांगा ना.
नागा ना तो तिकडे फार फार दिसेल.
ए तर आपले एकदा ते कुठं तू
गाईज, नांगा तो तिकडे आपल्याला विमानतळ दिसत आहे, एक विमानतळ
माझा
कुठं ते?
तो तिकडे.
हो हो,
गाव दिसत आहे तिकडे नाही तर तिकडे वाढवण बंदर
कोणता विमानतळ?
तो आम्हाला दिसत आहे ते.
नाही, इकडं मुंबई, इकडं मुंबई,
तुम्हाला माहित असतो.
वाढवण बदर.
नवी मुंबई, नवी मुंबई.
ना तो कोणता डोंगर दिसेल?
कोणता
तो कोहत बरावचा दिसतो.
हा बाडवा कॅमेरा दिसत ना
ना आम्हाला मला धाकत ढाकत ना यो कॅमेरामॅन फार नुंगील होता
आमची मामा यांच्याकडली टकल्या बोंगडी आहे. अरे बोंगडी आहे, हे तिकडं आहे.
बोंगडी.
ना. ये मित्र हो,
आमच्या मामांच्या कडचा तो
त्या तिकडं तुम्हाला दिसत वडापाव नको.
ये वडापाव
दोस्ताला तुम्हाला भेले डोंगर दिसतो तो
ना दोस्तारा यांना वडापाव खायचं होतं, दुकानात नाही रे खात तर येणार ना कोडेक वरती घेऊन आला. हा
दोस्ताला आता खरंच मी सांग
ते तसं सायकल आहे ना, मी ते ये इकडे रांगा
ते ते झाडाशी. हा
ते तसं सायकल ना
दोस्ताला डोंगरावर सत्री उचकू नको ना आता
बेला डोंगरावर
सतराला दिसेल
ए आरके होतो तसाच बोलत आहे तो ना.
रस्त्यावर.
ए रोजा बोल एकदा.
तो डायलॉग एक सांगत आहे
ए रोजा डायलॉग पण ना एक.
ना, दाखव त्याला बंदूक दाखव, बंदूक.
ए मागील झाला ते ऍक्सेस झालं कुठे देखील नाही.
हे बंदूक कोणाकडे आहे?
हा ते तिकडे आपले.
ना तुम्हाला माझं
सांगा दोस्तार, हा मी कसं थांबतो चढाण करावं
अरे पण दोस्तार आता वडापाव ना ते माझे का तिला ना ते ना अख्खं पुढेच दिसत घावी
गाडी वाटत जायचं काय?
ए होता वाटणार ना तर दोस्ताला
वरत जाणं अख्खा वडापाव खाणं एकला गपचूप राह. ए आरके आपल्या इथं होतो खरं कोठे वरताय का?
सगळ्यात वरत सांगणारा माणूस सगळ्यात खालतं. चला मित्र हो, आरकेशी दोघं जण जात आहो. आरके माझे माग आहे. चला तर ही वाट ए खिया ना होय. फक्त खिया या खिया. खरं माणूस आहात तुम्ही. राहून देस आता, राहून देस. ए पोचा हो, सांगा काहीतरी.
वडापाव खा.
नाही हो, आरके माग फारच आहे. नांगत होस तुम्ही.
निघलेलो जिया.
वाव, मुझे पता नहीं था. दोस्ता रहो,
तर आहो या अंगात टाकत ठेवतास ना मग हलका हलका जा.
दोस्ता रहो. या आता वडापाव मी यांचे जेवते नाही तर मी त्या आरकेला नाही जाय.
आता वाराला
हाव तर आरकेला नाही जाय.
चांगला हा ना वडापाव.
ए नांग रे दोस्तार.
ए आवाज नाही
ए
हे जटलाव ये.
तर आरके बसून पडला. ये ये वरत ये.
अरे
अरे
अरे पण वारा आहे का पाव? ए पाव उडव तिला. ना आमचा कॅमेरामॅन अजून कालचा चिरत आहे तो सांगा.
नांगा इकडे, नांगा इकडे. त्याची आयटम असते. काय रे मित्रा, आलास रे? आला असता रे
काय रे दोस्तार आलास त्या मुंबईचा?
वारचा. हा ते आपले काय रे शेताना बरोबर
ही आहे जवाची वाट.
यो आला तो, यो आला दोस्तार. त्याला आम्ही हात देता होता, पण तो आता हात धरायला विसरला.
होईल ना.
आय हे सगळं माणूस
ए तुम्हाला मी एक ऑफर देतो हो. तुम्हाला मी जाग्यावर 1000 रुपये दे. गोट्या गोट्या निघा जा दाखवा.
एकदम ब्रँड वर आहे, ब्रँड वर आरके.
आलेला आहे.
त्याला सायकलीच्या पडलेला आहे, आम्हाला ते तुझ्या आता पडलेला आहे.
गाडी आहे ना, गाडी पर चोरली ते.
कसक जा वैसा लोक.
गाडी चोरजल तर 20 लाखाची
चढून ना पडते राहील ना, पाणी
चोरजल देता ना रे, पण घरात झगड देता वेगळा.
सगळा दिसता होते नाही आहे, वाट आहे तो वाट आहे ना.
हिंग जगायला क्लायंट.
अतुलशी लांब तुम्ही त्याला अल्ट्राझूम करून
माहिती पण तुझ्या ते वाट राहील ना, असं आपल्याला असेल ना
आहा.
हा, आज तर रविवार है.
रविवार कुठे? आज बुधवार, गुरुवार हो आज का.
हा, आज गुरुवार है, वडापाव का दिन है.
चलो खा लो गाइसो.
आज तो उपवास है.
ये ना दारू आणेल तिकडे.
ए, पावा
ये घे रे पुशा.
चटणी उठवतील ना.
आप वड़ा पाव घे सकते हो, किसी को आ रहा है.
ये देख सकते हैं, ये देख सकते हैं कैसा
याचा पाव गेला ना कधी वडाच खायचा.
हाँ.
पाव घ्यायचा.
ते ना हो हो, तो कोण किती येत
बिसलरीच्या बाटली हो, बाटला दिलेला आहे.
घ्या कोण जाते?
होतो. त्यांच्या जमा फ्रीवाले येणार ते, फ्रीवाले येणार.
मध्ये फुकट.
गायसो फार वारा आला आहे. आता थांबलो ना इकडे जाऊ. त्याच्यापेक्षा वाटलं तर आता आम्ही. चला, चला.
हे, पाणी आला. आला रे पाऊस आला. अरे बचके.
नाही झलक ही हवा मारताना शूटिंग मध्ये ती मोडला ते.
हो ना.
डोंगरात झालं कडक. हा तो कंप्लीट नाही करायचं मी.
ए काय रे करा.
फिल्टर पाणी है, फिल्टर.
बाटली पण दाखव.
रस्ता पेन पा.
आदिवासी आदिवासी आदिवासी.
आदिवासी डोंगराचं पाणी है, पण फिल्टर करायला लागत आहे.
तो बाटला घेऊन बरं.
बाटली तर खालशी आणला आहे बाटली.
आदिवासी पाणी.
सेम फिल्टर फिल्टर लागत आहे.
हो.
तसाच लागत आहे.
ना.
बरं फिल्टर पाणी तुमचा जाऊन दे रे, पेन पाहून दे.
इथं बाटल्या आणलं भरायचं रे.
ते बरं मी पण इकडे भेटला नाही भेटत.
कुठून जा रे?
नवसा पिजत हवा.
बास पे उलटा पाणी.
थोडा डेंजर पाणी लागत आहे ना का कृष्णाच्या याच्या वाटतं बरं आहे.
पाणी भारी आहे.
अच्छा अच्छा.
होते कोणची पोचले?
ए बस बस ना, ए बसून बसून.
बसून नाही बेस, बसून तर ये तुमचं बेस का.
थोडा डेंजर फटी पडा इथे जायचा.
ना चिंबोरेचा धरला मी.
त्याला काढलं. ए दाखव दाखव त्यांना, त्यांना रामू पाय बेलकड बेलकडचा मुठे.
काही सो बेलकोडो बेलकोडो वाक्या तिके नांगे बेलकोडो इधर पकडो किसे घे.
ए कसा काय धरलास नाही, कसा काय आम्हाला टेक्निक सांग ना.
ए याच्यात पकडला तू.
अरे बेलकडा दगडा आपल्या असून त्यांना सवय.
चला
पण मी जसा चढेल आहे बारके खाडा उसपत हो मले हा मोपत रामू मले मोप हा तर खाडा उसपत हो.
आपल्या तसंच आहे.
गायसो ना बैल्यासो
ना तिसवा कसा उतरला? अरे तर मले मोप हा येईल बरोबर पाय आपल्याला नाही पाणी.
कसा उतरला? ये तुझ्या आईची
अजून चांगले वाटते असून नाही येत ना भलते सीधा.
कोण हा मले सगळी पण हा रामूनी बारकास बेलकड चिकोरी धरला होता.
बहुत
मजा.
ए
आपको जमेगा कि नहीं जमेगा?
पण हमने जमावून लिया है.
वायटू घर नाही सांगा मी पहिले छत्री घे ना मंगा वाईट. धर.
तथा पण फिल्टरच पाणी है.
सगळीकडे फिल्टर पाणी आहे ना, सगळीकडे फोटोशूट आहे. चला आता
तुम्हाला यायचं असेल तर
पत्ता सांगतो.
असं सुतार काढायची आहे नवी दापचरी सुतार पाडा ना मंगा तसाच नाही आम्हाला गावठण मासवण ना मंगा डोंगरला काय ना माझी छत्री
गावठण मासवान
चांगलीच वाट आहे रे.
चांगला वाट बेस बरा ना.
एक तर गावात नाही शेतात वाट.
का बनेगा गुंडा यार, मतलब इतना वाट छोड़ के भोकाड़ में से आ गया.
अरे नाही तर ती वाटत होती.
टेक्नॉलॉजी हा.
टेक्नोलॉजी नाही तर पेरवाची झाड ए याच्या अलूचा झाड तेवढे हो. या पाय या पाय ना
चला पिकेला काय
पिकाची दूर बात अजून भाजेल ना.
पार्सेल नाही त्याला अलू अलू हे अलवा अलवा
शोधरा
पोदरा
आर के दोदडा.
रानफळ म्हटलं तर जंगल फळ.
ए, छत्री घेतला काय सगळ्यांचा? तो गाइस, हम रिटर्न जा रहे हैं.
हा, त्यांना अंगा ना तर दोस्तार हा. माझा चप्पल लागायला. दोस्तारा, माझा चप्पल आला कसा झाला होतो.
तुम्ही तर नांगा
ना लाल बटन ते दाबा, नाही तर त्या घेऊन जा. पण करा असा दोस्त
दोस्तार हा.
अरे आलू पण
दोस्तार हा, त्या हातात ठेवून रे ना माझ्या हातात छत्री आहे. ते दोस्तार हा.
ए आणते तो सांगे दोस्ता त्याच्या हातात सांगे चावण ना, माझ्या हातात सांगे छत्री.
हम्म.
दोस्तार हा.
याचा अर्थ घे.
तो दोस्तार हा योना भोकाडा थिड.
काय करत होता?
अरे मी सांगत होतो थोडंफार जात काय आता.
ए, काय करत होता?
जात होता, उठत होता. हा अरे फसले दोस्ताला. हा
येणार ना कोणा भारी मध्ये आहे मला.
ती ना ती आपले गाडी नेपाली.
डायलॉग होता.
गो गो गो.
लागत हवं ना पिचरा मधला अख्खा डायलॉग मारता हा ये.
अरे अजून परत झाला माझा तसा चप्पल.
आता चांगलं राहा. आम्ही अमेझॉन जंगलात आलो हो. आता अमेझॉनच्या जंगलात जात आहोत आम्ही.
दोस्तार
अरे रामू, अमेझॉन जंगलात ते चाललो हो.
दोस्तार हो.
चांगलं राहा. आजूबाजूमध्ये काय काय रेट आहे.